नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. ही चतुर्थी मंगळवारी आल्याने या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. वर्षातील पहिली सर्वात मोठी चतुर्थी हिला मानलं जातं. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी हे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. संकष्टी चतुर्थी ही प्रामुख्याने गणपती बाप्पांना समर्पित आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वांनी करायचे आहे आणि या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्याला अत्यंत महत्त्वाचा प्रभावी असा हा एक उपाय देखील करायचा आहे. ज्यांना संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे असेल त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून हे व्रत करायला सुरुवात करू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपले सर्व संकटे अडचणी दूर करण्यासाठी किंवा खूप साऱ्या समस्या असतील तर या दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर ही एक वस्तू आपल्याला चिटकवायची आहे. बघा, आपल्याला गणपती बाप्पांचा टिलक करताना ही एक वस्तू गणपती बाप्पांच्या कपाळावर चिटकवायची आहे. यामुळे आपली शंभर टक्के कोणतीही अडचण असू द्या, समस्या असू द्या, ती पूर्ण नील होणार आहे किंवा ती समस्या दूर होणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच करू शकतात किंवा दिवसभरात तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकतात. जर का तुमची एखादी अडचण असेल, समस्या असेल आणि ती दूर होत नसेल तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर का तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये धूप दीप आपण प्रज्वलित केलेलं असतं आणि जर का तुम्ही हा उपाय दिवसभरात केव्हाही करणार असाल तर उपाय करण्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी बसायला आसन घ्यायचं आहे. अगोदर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून ते ओलं करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पाच अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. आपल्याला हे कुंकू, हळद कुंकू आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचा आहे. बघा, आपण ज्या बोटाने देवांना गंध लावतो त्या बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर हे हळद कुंकू मिश्रित ओलं केलेलं कुंकू आपल्याला लावायचं आहे आणि लगेच या ओल्या कुंकवावर आपल्याला हे पाच तांदळाचे दाणे लावायचे आहे. आणि हा टिलक करत असताना आपल्याला मनातल्या मनात आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पांना टिलक करत असताना जर का आपण एखादी इच्छा बोलली तर ती इच्छा आपली शंभर टक्के पूर्ण होते. आणि संकष्टी चतुर्थी हा दिवस खास करून गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारी पूजा केली जाते, व्रत केले जाते, उपवास केले जातात आणि या दिवशी जर का तुम्ही काही उपाय केले तर याचं फळ तुम्हाला हे शंभर टक्के मिळत असतं. जर का तुमची एखादी इच्छा असेल किंवा अडचण असेल, समस्या असेल आणि ती काहीही करून पूर्ण होत नसेल तर तुम्ही संकष्टी चतुर्थीला हा उपाय नक्कीच करून बघा. ही इच्छा, तुमची ती समस्या नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांना सांगा आणि ही सांगत असताना तुम्हाला टिलक करत असताना ही समस्या, ही अडचण तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ही अडचण तुमच्या आयुष्यातनं दूर होऊ दे, हे संकट तुमचं निघून जाऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा किंवा अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, अत्यंत पॉवरफुल असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही आवर्जून एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा स्क्रीनशॉट तुम्ही याचा काढू शकतात. मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर का हा मंत्र म्हणायला येत नसेल तर तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना आवर्जून एक लाल जास्वंदाचं फूल, त्याचप्रमाणे दुर्वा अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जर का काहीच नसेल तर अगदी खडी साखर जरी तुम्ही गणपती बाप्पांना ठेवली तरी चालणार आहे. बघा, शेवटी आपल्या भावना ह्या महत्त्वाच्या असतात. आपण कुठलीही गोष्ट जर का मनापासनं पूर्ण श्रद्धेने केली तर बघा त्याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं. आपल्या मनात जर का इतरांबद्दल चांगल्या भावना नसतील, वाईट विचार असतील आणि जर का आपण असे काही उपाय करत असाल तर बघा आपल्याला या उपायांचं अजिबात फळ मिळणार नाही. त्यामुळे आपण चांगल्या मनाने, सात्विक विचाराने, चांगल्या भावनेने हे उपाय करा, नक्कीच आपल्याला याचं फळ हे मिळणार आहे. याचप्रमाणे तुम्ही संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करून चंद्राला अर्घ देऊन तुम्ही चंद्रोदय झाल्यावर हे व्रत सोडू शकतात. त्याचप्रमाणे दिवसभरात तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुमच्या मुलांच्या बुद्धीत वाढ होण्यासाठी, जर का मुलांची बुद्धी कमी असेल, मुलं अभ्यासात कमी असतील तर तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुमच्या मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला सांगू शकतात. मुलं लहान असतील, मुलांना जर का वाचायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ते मुलांच्या कानावर पडेल अशा पद्धतीने तुम्ही ते यूट्यूबला लावा, म्हणजे ते मुलं श्रवण करतील आणि हळूहळू त्यांना वाचायला पण तुम्ही हे शिकवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.